भाईंदरमध्ये आजही पोर्तुगीज वास्तुशैलीच्या खाणाखुणा दिसतात. पोर्तुगीजांनी इथं ख्रिस्ती धर्मप्रसार केला. आज इथलं Darya Mata Church ख्रिस्ती बांधवांचं आध्यात्मिक केंद्र बनलंय. दर्याकिनारी वसलेलं हे चर्च धार्मिक कार्यक्रमासोबतच सामाजिक कामही करतं. पाहूया.
खवळणारा समुद्र, लाटांचा घुमणारा आवाज आणि शांत वातावरण. या वातावरणात वसलेलं भाईंदरमधील उत्तनचं हे Darya Mata Church. दर्या माता असं नाव या चर्चला का पडलं ते वेगळं सांगायला नको. या चर्चला 400 वर्षांचा इतिहास आहे. 17व्या शतकात बांधलेलं हे चर्च आज भाईंदरच्या ख्रिस्ती धर्मियांचं आध्यात्मिक केंद्र बनलंय. 400 वर्षांपूर्वी पुरातन किल्ल्यातील वेदी बोटीने इथे आणल्या गेल्या. इथे प्रत्येक ठिकाणी पोर्तुगीज वास्तुशैलीचे नमुने पाहायला मिळतात.
आणि ज्यावेळेला हे बांधलं गेलं त्यावेळेला आमच्या लोकांनी वसई किल्ल्यातलं जे वेदी आहे ती वेदी समुद्रकिनारी आमच्याकडे आणली. ते वेदी ही जी आहे ती पोर्चुगीज संस्कृत कल्चरची आहे. आणि ही जी ख्रिश्चन लोकं आहेत त्यांची दोन कम्युनिटीज आहेत. एक कोळी आहेत जे मासे मारणारे आहेत आणि दुसरे शेतकरी आहेत ज्यांना आपण कुलबी म्हणतो, ईस्ट इंडियन ते आहेत. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे अशी की या दोन कम्युनिटीजमध्ये कधीच गैरसमज नसतात. ते गुण्या गोविंदाने राहतात, एकमेकाबरोबर सहकार्य करतात.
चर्चचे अंदाजे 5 ते 6 हजार सदस्य आहेत. धार्मिक विधींबरोबर इथे सामाजिक कामही चालतं. तरुणांना व्यसनांपासून दूर ठेवण्यासाठी केंद्र चालवली जातात. विधवा महिलांसाठी वर्ग तयार झाले आहेत, तर मुलांच्या शिक्षणासाठी चर्चतर्फे शाळा आणि महाविद्यालय चालवलं जातं.
शिक्षणावर फार भर देतो म्हणून त्याच्याकरता मराठी सेक्शन चालू केलं आहे, इंग्लिश सेक्शन चालू केलेलं आहे. 10वीपर्यंत मराठी आहे, इंग्लिश आहे, ज्युनियर कॉलेज आहे तिन्ही सेक्शनचं, आर्ट, कॉमर्स अँड सायन्सचं. नंतर सिनियर कॉलेज पण आहे कॉमर्स आणि आर्टचं मुलांचं. सो सध्या आमची मुलं शिकत चालली आहेत. सध्या कोळी समाजाची लोकं आणि ईस्ट इंडियनसुद्धा बरीचशी शिकत चाललेली आहेत. मग आमच्याकडे डॉक्टर्स आहेत, लॉयर्स आहेत.
नाताळ आणि नववर्षाच्या मुहूर्तावर इथे कॅरल सिंगिंगचे वर्ग सुरू आहेत. यासाठी तरुणी मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत.
चर्चमध्ये आल्यावर आम्हाला खूप छान वाटते. प्रभूची स्तुती करायला आम्हाला खूप आवडते. त्यासाठी आम्ही हे कॅरल सिंगिंग ऑर्गनाईज केलेली आहे आमच्या या चर्चमध्ये. आम्ही सर्व आम्हाला नाताळच्या सणाची सुट्टी पडलेली आहे, त्यासाठी आम्ही सर्वजण मैत्रिणी एकत्र येऊन या चर्चमध्ये प्रॅक्टिस करत आहोत.
गेल्या 400 वर्षात इथे येणाऱ्या विविध धर्मगुरूंनी उत्तन, डोंगरी, पाली, गोराई या भागात धर्मप्रसार केलाय.
त्यामुळे अनेक लोक या चर्चशी जोडले गेले आहेत. सध्या नाताळ आणि नववर्षानिमित्त अनेक ख्रिस्ती बांधव इथे भेट देत आहेत. प्रभाकर कुडाळकर, ABP माझा, उत्तन, भाईंदर.